राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
भूमी टॉवरमधील रहिवाशांकडून सामाजिक उपक्रमात स्वातंत्र्य दिवस साजरा. कामोठे येथील सेक्टर छत्तीसमध्ये भूमी टॉवरमधील रहिवाशांनी सामाजिक उपक्रम मुलांच्या कलागुणांना वाव देत रहिवाशांनी सर्व धर्म भाव जपत भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहराध्यक्ष विकास घरत यांच्या हस्ते झेंडावंदन करत देशप्रेमासह व सामाजिक बांधिलकी जपत स्वातंत्र्य दिन साजरा केला. पनवेल महापालिकेचे उपआयुक्त वैभव विधाते व मुख्य लेखा परीक्षक निलेश नलावडे, नवी मुंबई महापालिकेचे उपआयुक्त सोमनाथ पोरटे, कामोठे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम, माजी नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत, ॲडव्होकेट जय पावणेकर, निसर्गप्रेमी संस्थेचे अध्यक्ष सुनील करपे व S B I bank Kamothe branch manager Jayanti Sarkar यांची स्वातंत्र्यदिनी उपस्थिती दर्शवत देशभक्ती सहयोगी दर्शवली. माणदेशी ग्रुप महिला स्टॉल धारक व इतर विक्री स्टॉलचे डॉक्टर अरुणकुमार भगत यांनी उद्घाटन करून भूमी टॉवरमधील रहिवाशांनी स्टॉलवरती खरेदीचा आनंद घेतला. भूमी टॉवर लगतच्या मोकळ्या जागेत उपायुक्त वैभव विधाते व मुख्य लेखापरीक्षक निलेश नलावडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करत रहिवाशांनी सामाजिक बांधिलकी जपली. दरवर्षी वर्षभरात वृक्षारोपण, श्रमदान, कांदळवन स्वच्छता, मेडिकल कॅम्प, सामाजिक उपक्रम राबवले जातात. तसेच विविध सणासुदींचा आनंद सोसायटीचे रहिवासी घेत असतात. देशभक्ती गीतांचे मुलांनी गायन करत कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला स्पर्धेत मुलांनी सहभाग दर्शवला. सहभागी विद्यार्थ्यांचा सन्मान करत त्यांच्या कलागुणांना पाठबळ देण्याचे काम सोसायटीच्या वतीने करण्यात आले. महापालिकेच्या सहयोगाने सोसायटीच्या माध्यमातून विविध संकल्पना राबवण्याचा मानस भूमी टॉवरचे सचिव विलास काळंगे यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमोर व्यक्त केला. भूमी टॉवर सोसायटीचे अध्यक्ष गायकवाड, सचिव विलास काळंगे, खजिनदार डी व्ही एस सुब्रमण्यम, राजन झा, लक्ष्मण अय्यर, सुधीर साळवे, विनय केडिया, अजित शेट्टी, कृष्णकुमार अय्यर यांच्या मार्गदर्शनात society culture committee member Bhavana Sardesai, Sushma Kalange, Aparna Subramaniam, Anita Salvi, Tuhina Mukherjee टीमच्या सुंदर आयोजनात स्वातंत्र्यदिनी देशभक्तीचा आनंद रहिवाशांसह मुलांनी व ज्येष्ठांनीही घेतला. सोसायटीच्या स्वच्छता दूत व सुरक्षिततेची काळजी घेणाऱ्या सुरक्षा रक्षकांचा सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन करणाऱ्या भावना सरदेसाई यांनी सोसायटी कमिटीचे व रहिवाशांचे आभार व्यक्त करत उपस्थित पाहुण्यांचे आभार मानत सर्वांच्या सहयोगाने स्वातंत्र्य दिवस सुंदर आयोजनात संपन्न झाल्याचा भाव व्यक्त केला.
महापालिकेच्या विविध उपक्रमांना सहयोग करत भूमी टॉवरचे विविध सामाजिक उपक्रम कामोठ्यामध्ये पाहायला मिळतात. काय अनुभव व्यक्त कराल आजच्या पंधरा ऑगस्ट दिनी?
नाही, आज अ, स्वातंत्र्य दिना दिवशी आज अ, भूमी टॉवर सोसायटीमध्ये हे जे सामाजिक उपक्रम राबवण्याच्या अंतर्गत त्यांनी जे सोसायटीमध्ये एकत्र येऊन अ, जो कार्यक्रम केला आहे, त्याच्यामध्ये आज तीनशे तीन वृक्ष लागवड आज पूर्ण केलेली आहे. आणि समोर ज्या भागामध्ये कचरा पडत होता तो भाग स्वच्छ करून त्या ठिकाणी वृक्षाची वृक्षाचं गाव ते तयार करतायत आणि हे वृक्षाचं गाव येथील भविष्यातील कामोठ्यातील नागरिकांसाठी हे ऑक्सिजनचं लंग्स म्हणून काम करेल आणि इथे नागरिकांचं जीवनमान सुधारण्यास मदत करेल, हे निश्चित कौतुकास्पद आहे.
श्रमदानातून आम्ही सगळं वृक्ष करू.
त्या सोसायटीमध्ये सोसायटीने एकत्र येऊन अ, वेगवेगळे उत्सव साजरे करणं आणि एकमेकांच्या साथीने सोसायटीबरोबरच शहराचा देखील विचार करणं हे खरोखर भूषणावह आहे. पण महानगरपालिकेला अ, भूमी टॉवरचा खूप मनापासून अभिमान आहे आणि अनेक सोसायट्यांनी असंच या प्रकारेच अ, एकत्र येऊन असं काम केल्यानंतर नक्कीच आपला देश, जे आपल्या सर्वांचं स्वप्न आहे स्वच्छ भारत सुंदर भारत, हे देश नक्कीच अ, होण्यास मदत होईल. त्यामुळे माझ्या स- भूमी टॉवरच्या सर्व सदस्यांना माझ्या शुभेच्छा आहेत आणि वृक्षवल्ली अशीच वाढून याच्यावरती अशाच अ, ब- प्राणी पक्ष्यांचा इथं वास व्हावा आणि संपूर्ण समृद्ध व्हावा अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सोसायटीमध्ये बघितलं तर सांस्कृतिक उपक्रम असतील, सामाजिक एकता असे दिसून येते. जनतेला काय आपण आवाहन कराल?
नाही, जनतेसाठी हे एक आदर्श समोर लागतो. अनेकांच्या मनामध्ये इच्छा असते, अनेक सोसायट्यांना इच्छा नक्कीच असेल नागरिकांमध्ये की आम्हाला काहीतरी करायचंय, पण काय करायचंय यासाठी को-, कोणतरी एक उदाहरण समोर लागतं. तर भूमी टॉवरने उदाहरण घालून दिले, कारण या आसपासच्या एरियामध्ये आता जी चेअरमन साहेबांकडनं माहिती मिळाली की आसपासच्या भागामध्ये आधी कचरा पडायचा, लोक अगदी अक्षर जागा असल्यामुळे, अ, मलमूत्र विसर्ज-, विसर्जनासाठी इथं यायचे, इथं भंगारच्या दुकानांसारखं अतिक्रमण झालं होतं.
झोपड्या वाढल्या होत्या सर.
परंतु सोसायटीने ठरवलं आणि महानगरपालिकेसमोर एक आव्हान उभं केलं आणि त्या आव्हानातून हे मोठं आव्हान दूर केलं. तर हे सगळं सोसायटीचं कौतुक कार्य, कार्य आहे. तर अनेक नागरिकांनी असं एकत्र येऊन हे कार्य पार पडावं. महानगरपालिका ही नागरिकांसाठीच असते, नागरिकांचीच आहे, त्यामुळे असं आपण एकत्र येऊन असे अनेक उपक्रम राबवू शकतो. मी, अ, बाकी सोसायट्यांना देखील आवाहन करेल की नक्की, अ, महानगरपालिकेला, अ, तुम्ही संपर्क साधा. पनवेल कनेक्ट ॲप आपण आता केलेला आहे, चोवीस तास सगळ्या प्रकारच्या सर्व तक्रारी एकाच जागेवरती देऊन ती चोवीस तासात सोडवण्याची जबाबदारी त्या, अ, ॲपच्या माध्यमातून महापालिकेने घेतलेली आहे. सोसायट्यांनी आपलं एकत्र या आणि, अ, आपण केवळ लांबूनच, अ, चुकीकडे बोट न दर्शवता त्या चुकी निदर्शनास आणून देऊन दूर करण्यासाठी महापालिका सहकार्य करा असं आवाहन.
भूमी टॉवरमध्ये पंधरा ऑगस्ट आज विविध सामाजिक उपक्रमात आणि सांस्कृतिक प्रेरणामय राहिला. काय भावना व्यक्त कराल, कशा प्रकारचं नियोजन होतं?
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना प्रथम शुभेच्छा. भूमी टॉवर मॅनेजिंग कमिटीतर्फे आणि ह्या स्वातंत्र्य दिनी आज आमच्याकडे सकाळी साडेनऊ वाजता माननीय सन्माननीय विकास घरतजी एक्स कॉर्पोरेटर त्यांच्या हस्ते झेंडावंदन झालं. दहा वाजता doctor Arun Kumarji Bhagat ex corporator P M सीचे सभापती, माजी सभापती आरोग्य समितीचे, त्यांच्या हस्ते स्टॉलचं इनॉग्रेशन झालं. त्यानंतर आमच्याकडे डिप्टी कमिशनर विधाते साहेब आले होते, वैभव विधा विधाते, पनवेल महानगरपालिकेचे डिप्युटी कमिशनर, त्यांच्या हस्ते इथं वृक्षारोपण झालं. तसेच त्यांच्याबरोबर येणारे चीफ ऑडिटर गायकवाड साहेब ते सुद्धा इथे आले होते. तरी असा सर्व परिवार आणि शेवटी आमच्याकडे नवीन मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त सोमनाथ पोटरे साहेब हे सुद्धा उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते आम्ही पारितोषिक सोहळा वितरण केला. तसेच सा कामोठे पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज श्रीमती विमला बिडवे मॅडम ह्यासुद्धा इथे उपस्थित राहिला. त्यांनी सगळ्या स्टॉल धारकांशी बोलणी केली, तसेच आनंद व्यक्त केला आणि हे सगळं पाहून त्यांनी आम्हा सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर अशा पद्धतीनं हा आम्ही भूमी टॉवर मॅनेजिंग कमिटीतर्फे आम्ही उपक्रम आखलेला होता. त्याच्यामध्ये आम्ही वर्षातून एक चार उपक्रम घेत असतो. एकदा स्वच्छता अभियान, श्रमदान,
ये कोई तो उस बार स्टॉल पे बोल गया.
वृक्षारोपण, तसंच कांदळवन क्लिनिंग आणि मेडिकल कॅम्प असे आम्ही एकंदरीत वर्षभरामध्ये पाच कार्यक्रम घेत असतो. मॅनेजिंग कमिटी, आमची कल्चरल कमिटी, तसेच भूमी टॉवरची वेलफेअर कमिटी हे सगळे सहभाग त्याच्यामध्ये असतात आणि त्याबरोबर माझी सोसायटी संपूर्ण इथं सहकार्य करत असते.
एकूणच आपण विद्यार्थ्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव दिला, विविध स्टॉल धारकांना या ठिकाणी अ, एक अ, आपले प्रॉडक्ट सादर करून ते सेल करण्याची संधी उपलब्ध करून दिली. सामाजिक उपक्रमात आपण वेळोवेळी अ, सोसायटी कार्यरत असते. भविष्यात कशा प्रकारचं नियोजन असेल?
भविष्यात असं की लोकांना एकत्र करण्याचा हेतू आहे. या सर्व माध्यमातून जसं मुलांचं आपण लहान ॲक्टिव्हिटीज केल्या की सगळे लहान मुलांचा ग्रुप तयार होतो, मोठ्यांच्या ॲक्टिव्हिटीज केल्या की मोठ्यांचा ग्रुप तयार होतो, समाजकार्य केलं की त्यामध्ये लोक उत्स्फूर्तने उतरतात. त्यामुळे छोट्या गटापासून ते वयस्करपर्यंत या सगळ्या ग्रुपच्या लोकांना आम्ही एकत्रित करण्याचा हा आमचा एक प्रयत्न असतो.
मोस्ट म्हणजे की हा जो कार्यक्रम आहे, कोणताही कार्यक्रम जो आहे तो कोणत्याही सहकार्याशिवाय संभव नाही. तो मी असं म्हणेन की माझी जी कल्चरल कमिटी आहे त्या सगळ्या महिलांना मी विनंती करेल की त्यांनी यावे, कारण त्यांच्याशिवाय हे पॉसिबलच नाही. आणि आमचे जे कमिटीचे मॅनेजिंग कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य जे पण आहेत सगळे सेक्रेटरी असो, चेअरपर्सन, चेअरमॅन असो, बाकीचे अधर जे खजिनदार आहेत, बाकी सदस्य जे आहेत, त्या सर्वांच्या सहकार्यानेच हे सगळं पॉसिबल आहे. आणि त्यातल्या त्यात आपले भूमी टॉवरचे जे सगळे रहिवासी आहेत ते सगळे आमच्यावर एवढा विश्वास करतात की ते बिलकुल नेहमीच आमच्यासाठी अवेलेबल असतात आणि नेहमीच आम्हाला प्रत्येक कार्यक्रमात सहकार्य करत असतात, भाग घेत असतात आणि सहयोग देत असतात. सो माझं सर्वांना खूप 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 आभार आणि खूप खूप धन्यवाद याच्यासाठी. आणि काही पण माझ्याकडनं चुका होत असेल तर त्याच्यासाठी मी क्षमास्व आहे. <laughs> Thank you.
झाडे लावा, झाडे लावा.